फक्त 2 टोमॅटोंचा वापर करून अवघ्या 5 मिनिटांमध्ये कुरकुरीत टोमॅटोचा डोसा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि तितकीच चविष्ट सुद्धा लागते. बहुतेक वेळेस कच्चा टोमॅटो सलाड म्हणून खायला अनेकांना आवडत नाही, शिवाय लहान मुलं तर अजिबात टोमॅटो खात नाहीत. अशा वेळेस त्यांना सुद्धा हा कुरकुरीत मस्त असा डोसा तुम्ही टिफिनमध्ये किंवा नाश्त्यामध्ये सुद्धा देऊ शकता. लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. टोमॅटो हा व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट, लायकोपिन आणि बी कॅरोटीन भरपूर प्रमाणात आढळतात. ते आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा कच्चा टोमॅटो खात नसाल तर अशा पद्धतीने डोसा बनवून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे हा झटपट तयार होतो. या टोमॅटोच्या पौष्टिक डोस्यासोबत आज मी तुम्हाला झटपट अशी पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा माझ्यासारखा कुरकुरीत टोमॅटोचा डोसा आणि चविष्ट अशी पुदिन्याची चटणी करू शकाल. चला तर मग लगेचच सुरुवात करूया कुरकुरीत टोमॅटोचा डोसा आणि पुदिन्याच्या चटणीला. नमस्कार, मी प्रेशिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. टोमॅटोचा डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी आपला डोस्याचा मुख्य घटक तो म्हणजे टोमॅटो. इथे मी मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो असे कापून घेतले आहेत. आता हे कापलेले टोमॅटो एका मिक्सरमध्ये मी घालून घेणार आहे. टोमॅटो घेताना चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचे, म्हणजे डोसा खूप छान लागतो. त्यानंतर ह्याच मिक्सरमध्ये 1 कप मेजरमेंटचा वापर करून मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपलं जे नेहमी रेग्युलर असतं घरामध्ये भाकरीचं पीठ तेच इथे मी वापरलं आहे. सोबतच अर्धा कप भरून आपल्याला रवा वापरायचा आहे. बारीक किंवा जाड कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता, तसंही आपल्याला हे मिक्सरलाच फिरवायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये 1 मोठा चमचा भरून मी बेसन घातलं आहे. यामुळे डोसाला एक छान खमंग स्वाद येतो. आता टोमॅटोचा डोसा छान चटपटीत होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा भरून लाल तिखट घातला आहे. इथे तुम्ही मिरची सुद्धा वापरू शकता, हिरवी मिरची किंवा सुकी लाल मिरची सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि सर्व पिठांच्या हिशोबाने आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी ह्यामध्ये मी 1 कप भरून पाणी घालणार आहे. ज्या कप किंवा वाटीचा वापर तुम्ही पिठं मोजण्यासाठी केलेला त्याच कपाचा वापर करून 1 कप भरून आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आणि आता हे मिक्सरला चांगली पिठं आपल्याला एकजीव फिरवून घ्यायची आहेत. इथे मी मिक्सरला सर्व मिश्रण वाटून घेतलं आहे. आता ते एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. पहा किती छान टोमॅटो आणि सर्व पिठं एकजीव झाली आहेत. अगदी अशीच गुळगुळीत आपल्याला पेस्ट करायची आहे. आता हे सर्व पिठं आपल्याला पळीने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला चेक करायची आहे. अगदी सरसरीत कन्सिस्टन्सी पाहिजे. नेहमी आपण जसे डोसा बॅटरचे डोसे बनवतो अगदी त्याप्रमाणे ठेवायचे आहे. इथे थोडंसं घट्टसर मिश्रण आहे, त्यामुळे ह्यामध्ये फक्त 2 मोठे चमचे म्हणजे पाव कप एवढं पाणी मी मिक्सरमध्येच घालणार आहे आणि मिक्सरला जी काही उरलेली पेस्ट लागली आहे ती सर्व अशी मिसळून घेणार आहे आणि या बॅटरमध्ये ओतणार आहे. आता हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा पळीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता चेक करायचं आहे की व्यवस्थित आपलं पातळ मिश्रण झालं आहे की नाही. नेहमी डोसे करतो त्याप्रमाणे हे बघा, इथे व्यवस्थित मिश्रण पातळ सरसरीत झालं आहे. अगदी पळीवरून ते लगेचच खाली पडलं पाहिजे आणि डोसे आपल्याला सहज घालता आले पाहिजे, एवढं पातळ ठेवायचं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट सुद्धा नाही. संपूर्ण डोस्याचं बॅटर बनवण्यासाठी मी इथे 1.25 कप एवढं एकूण पाणी घातलं आहे. तुम्ही पिठाच्या हिशोबानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक ठरू शकता, कारण कधी कधी पाणी जास्त शोषलं जातं रवा किंवा तांदळाच्या पिठामुळे. आता हे तयार झालेलं डोस्याचं बॅटर झाकून फक्त 2 मिनिटं आपण बाजूला ठेवूया, म्हणजे रवा सुद्धा छान फुलून येईल. तोपर्यंत आपण झटपट अशी एक पुदिन्याची मस्त चटणी करून घेऊ. त्यासाठी एक वाटी भरून मी पातळ असे ओल्या नारळाचे काप घेतले आहेत. तुम्ही खोवलेला नारळ सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये एक तिखट मी हिरवी मिरची घालणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. सोबतच 3 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालणार आहे आणि अगदी एक छोटा आल्याचा तुकडा घालणार आहे. त्यानंतर चटणीचा मुख्य घटक तो म्हणजे पुदिना. तर इथे मी ताजी पुदिन्याची पानं स्वच्छ धुतलेली मुठभर घालणार आहे. त्याचबरोबर 1 चमचा भरून भाजकी चणा डाळ आणि 2 चमचे भरून इथे दही घालणार आहे. दही नसेल तुमच्याकडे तर थोडासा लिंबाचा रस घातला तरी चालेल. आंबटपणामुळे चटणीला एक छान स्वाद येतो, त्याचप्रमाणे पुदिन्याचा रंग सुद्धा तसाच टिकून राहतो. दही किंवा लिंबाचा रस घातल्यामुळे पुदिन्याला काळपटपणा येत नाही. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे चांगलं मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरला छान बारीक अशी पुदिन्याची चटणी वाटून घेतली आहे. आता ते एका बाउलमध्ये मी काढून घेते. आज मी पुदिन्याच्या चटणीला कोणतीही फोडणी देणार नाही, अशीच चटणी ठेवणार आहे. तुम्हाला जर फोडणी आवडत असेल तर 1 चमचा कडकडीत तेलामध्ये थोडीशी मोहरी, कढीपत्त्याची पानं आणि हिंग घालून तुम्ही फोडणीसुद्धा या चटणीवर देऊ शकता. चटणी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि हे मिश्रण झाकण उघडून बघूया. रवा सुद्धा छानपैकी यामध्ये फुलून आला असेल. आता छान जाळीदार आपले डोसे होण्यासाठी अगदी छोटा पाव चमचा भरून यामध्ये मी खाण्याचा सोडा घालणार आहे आणि त्या सोड्यावर फक्त 2 थेंब पाणी घालणार आहे आणि हा सोडा या बॅटरमध्ये व्यवस्थित असा फक्त अर्धा मिनिटं मिक्स करून घ्यायचा. छान असे बॅटरला बुडबुडे आले की लगेचच आपल्याला ह्याचे डोसे करून घ्यायचे आहेत. डोसे बनवण्यासाठी डोसा पॅन मी तव्यावर छान असा गरम करून घेतला आहे. आता त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि एका किचन नॅपकिनने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होईल आणि डोसा तव्यावर घातल्यावर पसरवताना तो चिकटणार नाही. तुमच्याकडे जर वेगळा तवा असेल, डोस्याचा तवा नसेल तर आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं, ते एकदा पुसून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी शिंपडून ते सुद्धा एकदा पुसून घ्यायचं आणि मगच डोसे घालायचे. आता डोसे घालण्यापूर्वी एकदा मिश्रण असं ढवळून घ्यायचं आणि 2 पळी मी मिश्रण या तव्यावर घालणार आहे. गॅसची आच आता मंद करायची आहे आणि हलक्या हाताने गोलाकार डोसा जितका पातळ आणि मोठा करता येईल तितका पसरवत जायचा आहे. अजिबात अशा पद्धतीने डोसे तव्याला चिकटत नाही. पहा मी किती गोल आणि पातळ डोसा तयार करून घेतला आहे. आता गॅसची आच आपल्याला मध्यम आचेवर करायची आहे आणि आपल्याला डोसा वरून कोरडा होईपर्यंत काही सेकंद वाट बघायची आहे. वरून डोसा कोरडा झाला की आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही घालू शकता. इथे मी साजूक तूप घातलं आहे. आता तवा उचलून आपल्याला गोलाकार असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे चारी बाजूनी छान असा डोसाला रंग येतो. फक्त 1 ते 1.5 मिनिटं कडा सुटेपर्यंत डोसा असा फिरवून घ्यायचा आहे. एखाद मिनिटानेच बघा मस्त असा डोसा सुटला गेला आहे आणि छान कुरकुरीत सुद्धा झाला आहे. आता मी हा डोसा काढून घेते. दुसऱ्या बाजूने सुद्धा बघा छान असा कुरकुरीत झाला आहे, रंग सुद्धा सुरेख आला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा डोसा सुद्धा तुम्हाला करून दाखवते. गॅसची आच मोठी करून तवा छान गरम करून घ्यायचा, पाणी शिंपडून घ्यायचं आणि एका नॅपकिनने ते पुसून घ्यायचं. बॅटर एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि 2 पळी बॅटर या तव्यावर घालायचं आणि हलक्या हाताने गोलाकार डोसा हा पसरवून घ्यायचा. जितका मोठा आणि पातळ करता येईल तेवढा करून घ्यायचा, म्हणजे छान कुरकुरीत डोसा बनतो. तुम्हाला माझी आजची टोमॅटोचा डोसा आणि पुदिन्याची चटणीची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. डोस्याचं वरचं आवरण काही सेकंदातच कोरडं होतं. त्यानंतर यावर तेल, तूप, बटर लावून घ्यायचं आहे आणि डोसा गोलाकार फिरून आपल्याला फक्त 1 ते 1.5 मिनिटं डोस्याचा कडा सुटेपर्यंत शेकून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटांनी बघा डोस्याचा कडा छानपैकी सुटला गेला आहे. हा सुद्धा डोसा आपला तयार झाला आहे. पहा किती छान कुरकुरीत दोन्ही बाजूने डोसा तयार झाला आहे. डोस्याचा रंग सुद्धा खूप छान आला आहे. हा सुद्धा डोसा आता मी काढून घेते. इथे मी दोन्ही डोसे एका प्लेटमध्ये सर्व करून घेतले आहेत. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये 8 ते 10 डोसे आरामात तयार होतात. डोस्यांसोबत खाण्यासाठी एका वाटीमध्ये मी इथे दही घेतलं आहे आणि मगाशी जी आपण पुदिन्याची चटणी केलेली ती सुद्धा घेतली आहे. एका काट्या चमचाने मी तुम्हाला डोस्याचा आवाज सुद्धा ऐकवते. पहा किती करून झाल्यानंतर सुद्धा किती कुरकुरीत डोसा आहे आणि उघडून सुद्धा दाखवते. पहा किती जाळीदार आहे. मस्त असा पातळ जाळीदार आणि कुरकुरीत टोमॅटोचा डोसा तयार झाला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. 5 मिनिटांमध्ये डोसा आपला तयार करून होतो. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने टोमॅटोचा कुरकुरीत डोसा आणि पुदिन्याची चटणी करून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.